नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट जुईनगरचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेस ओबीसी सेलचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संतोष सुतार यांचा वाढदिवस आरोग्य दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. संतोष सुतार प्रतिष्ठान आणि श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने जुईनगर येथील श्री स्वामी समर्थ मठात भव्य रक्तदान शिबिर आणि डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संतोष सुतार यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे विजय घाटे आणि ट्रस्टचे संस्थापक सचिव प्रदीप पाटील सर यांच्या हस्ते दिनदर्शिकेचं प्रकाशनही करण्यात आलंय.
माझे मित्र संतोष सुतार यांचा आज वाढदिवस आहे. सर्वात प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसाला ही मठाची स्थापना झाल्याच्या नंतर स्वामींच्या आशीर्वादाने दरवर्षी एक चांगला कार्यक्रम, उपक्रम ते चालवतात, तो म्हणजे आरोग्य सेवा. आज आरोग्याचा बाजार झालेला आहे सगळीकडे, लोकांना परवडत नाही. अशा वेळेला त्यांना सहज, सोपं आणि चांगल्या पद्धतीचं जर का आरोग्य सुविधा मोफत जर का मिळाल्या तर त्याच्यासारखं चांगली दुसरी सेवा समाजाची होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या सेवेचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा.
माझ्या संतोष सुतारला आशीर्वाद द्यावेत एवढीच सगळ्यांना विनंती करतो. बाकी कार्यसिद्धीस नेण्यास स्वामी समर्थ आहेत.
आज माननीय श्री संतोषजी सुतार यांचं वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही इथे आलेलो आहोत. भव्य दिव्य हा शिबिर हा आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच आपलं कॅलेंडरचं पण उद्घाटन झालेलं आहे. तर आपल्या माननीय विजय घाटे सर यांचं प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत. तर मी त्यानिमित्ताने आमचे जे मार्गदर्शक आहेत आणि म्हणजे लहानपणापासून मी जेव्हापासून लहान होते तेव्हापासून मी साहेबांना बघते. त्यांचं कार्य हा खूप सुंदर आणि छान काम करतात. त्यांना मी भावी वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचा वाढदिवसानिमित्ताने त्यांना दीर्घ आयुष्य लागो ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे संस्था यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. या उजाड माळरानावर एक भक्तीचं नंदनवन त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी फुललेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रत्येक वर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर दिनदर्शिकाचं प्रकाशन सन्माननीय विजयजी घाटेसाहेब यांच्याच हस्ते परंपरेप्रमाणे होत असतं आणि त्याचबरोबर डोळे तपासणी शिबिर, आरोग्य शिबिर हे प्रत्येक वर्षी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आयोजित केलं जातं. अशा या सत्कारमूर्तीस वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा आमच्या संपूर्ण स्वामी समर्थ परिवारातर्फे. श्री स्वामी समर्थ.
आज आमचे मार्गदर्शक सन्माननीय संतोषजी सुतार साहेब एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आज वाढदिवस आहे. त्याचं औचित्य साधून श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टमध्ये त्या मंदिराचे ट्रस्टचे ते अध्यक्ष आणि संस्थापकसुद्धा आहेत. तर याचं औचित्य साधून आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये त्यांचं खूप मोलाचा वाटा आहे. तर अशा व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे, हे आमच्यासाठी खूपच प्रेरणादायी आहे. आणि या माध्यमातून एक सामाजिक चळवळ म्हणून त्यांनी इथे I checkup camp पण ठेवलेला आहे. शिवाय रक्तगट तपासणी ही सुद्धा ठेवलेली आहे. तर अशा बहुमोल असणाऱ्या व्यक्तिमत्वाला आमच्याकडनं, आमच्या टीमकडनं नक्कीच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुतार साहेब स्वतः आयुषी व्हा आणि निरोगी आरोग्य लाभो.
आपल्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून आलेल्या शुभेच्छांचा संतोष सुतार यांनी स्वीकार करत वाढदिवसानिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट आणि संतोष सुतार प्रतिष्ठानने राबवलेल्या आरोग्य सेवा उपक्रमाबद्दल संतोष सुतार यांनी प्रतिष्ठान आणि ट्रस्टचे आभार मानलेत.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थ सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आणि संत सुतार प्रतिष्ठानच्या माध्यमातून या स्वामी समर्थ मठामध्ये रक्तदान शिबिर, डोळे तपासणी आणि महाई सेवाचे हे आयोजन केलेलं आहे. खरोखरच स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट म्हणजे ज्या वेळेलापासून स्वामींचं हे मठ या ठिकाणी आपण स्थापन केलं आहे त्या दिवसापासून म्हणजे आज 15 वर्ष पूर्ण झाले. लोक 31st किंवा वाढदिवस अनेक ठिकाणी साजरा करत असतात, पण स्वामींच्या सेवेमुळे किंवा स्वामींच्या चरणापाशी आल्यामुळे माझा वाढदिवस माझे स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे सर्व सेवेकरी या ठिकाणी साजरा करतात. आणि खरोखरच मला सांगायला आनंद वाटेल की माझे गुरुवर्य सन्मान्य विजयजी घाटेसाहेब यांचा पूर्णपणे मला सहकार्य असतं. काही करायचं झालं, काही चुकलो तरी कानाला पकडून सांगतील, म्हणजे संतोष इथं चुकतोयस, हे नको करू. जे माझ्या मते स्वामींच्या जागेवर माझे विजय घाटे साहेब आहेत. स्वामी त्यांच्याकडून माझ्या चुका सुधारून घेतात असं मी समजतो. आणि माझ्या या वाढदिवसानिमित्त इथं सर्व जे लोक रक्तदान करतात, डोळे तपासून घेतात, त्यांच्या मनापासून आभार. आणि माझे सहकारी तेंडुलकर काका न चुकता जेव्हापासून माझी जी दोस्ती झालेली आहे न चुकता ते वाढदिवसाला येत असतात आणि मला भरपूर आशीर्वाद देतात. इतकंच आणि सर्वांचा मी आभार मानतो. खरोखरच मला फार आज आनंद झाला आहे की आज 55 वर्ष झालो, असं वाटत नाही मी 55 वर्षाचा, मला स्वतःला मला वाटतं मी 16-17 वर्षाचा असेल असं मला फील होतं आहे हे वातावरण पाहिल्यानंतर. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.